तर हे बघा मित्रांनो, इकडे आपण पाहू शकता, इकडे घसरगुंडी आहे, दोन स्लाइड वाली घसरगुंडी आहे.
हा टब आहे.
इकडे एक छोटासा टब आहे लहान पोरांसाठी खेळण्यासाठी. आणि इकडे पुढे या.
बाथटब आहे अर्थात.
आणि इकडे मोठ्या पोरांसाठी मोठा पूल आहे. तर इथे भरपूर जण म्हणजे मावतील एवढा मोठा रिसॉर्ट आहे आमचा. अजून जर तुम्ही खाली खाली
पार्टीसाठी आम्ही येतो. पार्टीसाठी रेंटने दिला तर इथे पार्टी, इथे चूल वगैरे मांडून सर्व.
आणि जर तुम्हाला स्पेशल म्हणजे फॅमिली, फ्रेंड्स नाहीतर गावकरी यांना जर पार्टीचा नियोजन असेल तर आम्ही नियोजन सुद्धा करू शकतो. इकडे आपला
इथे चुला मांडून
मिनी बार्बिक्यू.
मिनी बार्बिक्यू म्हणजे बोलू शकता. पूर्ण इकडे आपण जेवण करू शकतो.
किचन एरिया आहे सर्व.
किचन एरिया आहे सर्व. आणि इकडे झोपाले सुद्धा आहेत इकडे, तर ते झोपाळ्यांवर सुद्धा तुम्ही झोपाले घेऊ शकता.
संध्याकाळी टायमाला रस्सी खेच वगैरे असे कार्यक्रम होतात.
इकडे या. आणि तुम्हाला अजून आहे ॲडव्हेंचर सुद्धा ऍक्टिव्हिटीज आहेत. त्या ॲडव्हेंचर ऍक्टिव्हिटीसाठी तुम्हाला इकडे जरा पुढे यायला लागेल.
कॅमेरामॅन जीवाचा रान करून शूटिंग करताना जीवाची पर्वा न करता.
तर हे बघा मित्रांनो, इकडे ॲडव्हेंचर ऍक्टिव्हिटी आहे. ही स्लाइड आहे, मोठी स्लाइड आहे. आणि तिकडे खालती एक अजून त्याच्यापेक्षा लार्जवाली मोठी स्लाइड आहे.
इथे फक्त 18+ मुलांना हे दिले जाईल, एंट्री आहे.
इकडून तुम्ही खालून इथून तुम्ही घसरगुंडी घेऊ शकता आणि खाली जाऊ शकता.
इथे फक्त 18+.
आणि परत चढण्यासाठी तिकडून रस्ता आहे. तर
ते पायपामधून तुम्ही जाऊ शकता लहान मुलांसाठी.
आणि एकदम मोठीवाली ऍक्टिव्हिटी आहे, ते त्यासाठी मी दाखवतो.
पाहू शकता.
ती फक्त खतरों के खिलाडी माउंटेन ड्यू
ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांनाच फक्त दिले जाईल.
त्यांना फक्त आम्ही देतो. तर दाखवतो तुम्हाला. मी नाराज केला.
थोडा बोल, थोडासा वास येतो. थोडा ओरडा. ओरडा नाही तर सांगतो केवडा. ही केवड्याची झाड आहे. हा पूल होता सर्वात मोठा, तो काही कारणास्तव बंद झालेला आहे.
काही कारणास्तव दुरुस्त करण्यात ठेवलेला आहे तो.
जून पासून हा सुद्धा चालू करण्यात येईल.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही मोठी ऍक्टिव्हिटी आहे. ही फक्त प्रोफेशनल जे
स्विमर्स,
सर्टिफिकेट वाल्यांना.
प्रोफेशनल आहे त्यांच्यासाठी आहे. मोठा आहे पूल, एकदम मोठा आहे आणि स्लाइड सुद्धा मोठे आहे, म्हणून ते फक्त आम्ही प्रोफेशनल लोकांसाठी ठेवलं आहे.
ज्यांना स्विम येते.
आणि ज्यांना पोहण्यासाठी स्विमिंग येते, ज्यांना मूळ पाणी येते, त्यांच्यासाठीच ऑनली आहे. बाकीच्या लहान पोरांसाठी अजिबात नाही आहे. आणि पावसाळ्यामध्ये तर कुणी येऊ नये इथे, जास्त अपघात होतात. Thank you.
आता आपण चाललेलो आहोत पुढे अजून किरवी शोधायला, तर भेटूया डायरेक्ट तिथे. तर तिथे तुम्हाला दाखवतो.